भगवंताला आणि बाबांना एकतेने प्रणाम करूया.
Bhagwaan Baba Hanumanji ko Pranam, mahantyagi baba Jumdevji ko Pranam, parmatma ek.
प्रणाम. प्रणाम. परमपूज्य परमात्मा सेवक मंडळ उगमस्थान timki टिमकीच्या वतीने गट नंबर 3ची आणि सर्व कळमना शाखेतील सर्व सेवकांच्या सहकार्याने ही सुरू केलेली पंधरवडी charcha baithak श्री महिपालजी वाटकर यांच्या निवासस्थानी सुरू झालेली आहे. ह्या चर्चा बैठकीमध्ये स्वयं सृष्टीचे निर्माता भगवान बाबा हनुमानजी उपस्थित आहेत, यांना माझा प्रणाम. तसेच आपले सर्वांचे सद्गुरू महानत्यागी बाबा जुमदेवजी उपस्थित आहेत, यांना माझा प्रणाम. तसेच आपले सर्वांची वाराणसी उपस्थित आहे, आईला बालकाकडून प्रणाम. तसेच आजच्या चर्चा बैठकीचे अध्यक्ष श्री सुधाकरजी वाडीभस्मे हे उपस्थित आहेत, यांना माझा आदरपूर्वक नमस्कार. तसेच आमच्या परिवाराचे मार्गदर्शक श्री चुडामणजी ठाकरे काकाजी यांना माझा आदरपूर्वक नमस्कार. आणि सर्व सेवक सेविका बाल गोपाळ यांना माझ्या प्रेमपूर्वक नमस्कार. बघा, आपापल्या बुद्धीनुसार सगळेच margdarshan करत असतात आणि बाबांनी दिलेले 4 तत्व, 3 शब्द, 5 नियम आणि सेवकांवर घडलेले अनुभव ह्या विषयावर ही चर्चा बैठक चालत असते. तर बाबांनी हा परमात्मा एक मार्ग आणि मानवधर्म एवढ्या मेहनतीनं आणि खूप परिश्रम करून सणारी तुम्हा आम्हाला हा मार्ग दाखवून दिला. कारण बाबांच्या परिवारावर खूप अतोनात दुःख होतं. बाबा गुरुमार्गी असताना सुद्धा त्या परिवाराचे दुःख दूर होत नव्हतं, परंतु कोणीतरी एका संन्याशाने ह्या मार्गाची रूपरेषा सांगून सणारी बाबांनी ती विधी करण्याचा प्रयत्न केला आणि त्या विधी करताना त्यांनी सांगितलं होतं, जो भी व्यक्ती विधी करेल तो व्यक्ती पागल होऊ शकतो, आंधळा होऊ शकतो, मरू शकतो. हा प्रश्न बाबांनी आपल्या परिवारासमोर मांडला, परंतु कोणीच ही विधी करण्याला तयार नव्हते आणि बाबांनी ही विधी प्राप्त करून ही विधी केली आणि एका भगवंताला प्राप्त केलं. ह्यामध्ये मातोश्री वाराणसी आईच्या खूप मोठं असं मोलाचा वाटा आहे. सगळं आपण बाबाविषयीच बोलतो, परंतु आईविषयी कोणी काही सांगत नाही. आणि आईने आपलं 6 वर्ष 2 महिने 3 दिवसाचे आयुष्य बाबांना दिलं आणि खूप मोठं असं मोलाचे वाटा आईच्या आहे. ज्यावेळेस त्रिताल हवन करायचे बाबा, तर त्यावेळेस आई त्यांना खूप मदत करायची. आणि खरंच प्रत्येक शौकीनबाई ही आपल्या परिवारामध्ये खूप काही अशी मदत करत असते. आणि खरंच हा जो तीळ संक्रांतीचा सण आहे हा शौकिनीच्या आणि आनंदाचा क्षण असतो, कारण जोपर्यंत आपले पतिदेव असतात तोपर्यंत प्रत्येक शौकिनीला काही ना काही मान सन्मान मिळत असतो. पतिदेव गेल्यानंतर तिला लोक थोडंसं वाईट नजरेने बघतात किंवा वाईट वृत्तीने पाहतात. म्हणून बाबांनी आणि आईने ह्या सणाला खूप अनन्यसाधारण महत्त्व दिलेलं आहे. आणि प्रत्येक गटामध्ये हे हळदी कुंकवाचा कार्यक्रम आईबाबांनी लावून दिलेला आहे, कारण की कुठं ते आपली इच्छा किंवा आनंद व्यक्त करू शकत नव्हते आणि काही म्हणजे अनुभवाद्वारे म्हणा किंवा आपल्या नाचगाण्याद्वारे जे आपले जे आपल्यामधले जे सुप्त गुण असतात बायांमध्ये ते कुठेही म्हणजे करू शकत नव्हते सादर, परंतु बाबांनी ह्या हळदी कुंकवाच्या कार्यक्रमाद्वारे मुलींचे आणि शौकिनींचे जे बी काही कार्यक्रम होत असतात ते त्याच्यामध्ये त्यांनी अनुभवाद्वारे आणि त्यांच्या कार्यक्रमाद्वारे सादर करण्याचा त्यांना मान सन्मान मिळत असतो. आणि खरंच आहे, आपण तर नेहमीच कुठेही कुठेही कोणतेही कार्यक्रम करत असतो, आपण चर्चा बैठकीद्वारे काहीतरी सांगत असतो किंवा कोणते कार्यक्रम होत असतात, कोणते रॅली होत असतो, तिथं आपण आपलं मनोरंजन करत असतो. आणि हा जो कार्यक्रम असतो हळदी कुंकवाचा, तिथं फक्त आणि फक्त लेडीज शौकिनी आणि मुलीच असतात आणि त्याद्वारे त्या कार्यक्रमाद्वारे मुली आणि ती शौकीनबाई खूप आपला आनंद व्यक्त करत असतात. आणि खरंच आहे, असा आनंद सगळ्या शौकिनींनी करायलाच पाहिजे आणि तो आनंद समर्पण होत राहील. आणि ह्या हळदी कुंकूचा कार्यक्रम प्रत्येक गटामध्ये होत असतात. जिथं बी वेळ भेटते तिथं शौकिनी आपलं शौकिनीने मुलीबाळींनी जायला पाहिजे आणि बाबांचा प्रचार प्रसार आणि आपला आनंद व्यक्त करून सगळ्यांनी आनंद घ्यायला पाहिजे. एवढंच बोलून सगळ्यांनी मी आपलं margdarshan संपवितो. सगळ्यांना माझ्या आदरपूर्वक नमस्कार. आणि हळदी कुंकू ह्या जो नवीन वर्ष आणि तीळ संक्रांत आणि मकर संक्रांतचा जो सण गेलेला आहे त्याच्याबद्दल मी सगळ्यांना शुभेच्छा देतो. सगळ्यांना हे नवीन वर्ष आणि हा सण सगळ्यांना चांगला जावो असे मी भगवंताच्या आणि बाबाच्या विनंती करतो. सगळ्यांना माझ्या आदरपूर्वक नमस्कार, नमस्कार, नमस्कार.